नमस्कार, ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनेलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा 18वा दिवस आहे. आपण अशा प्रकारचे वेगवेगळे आकार काढून त्यावर चेन स्टिच कशी घालायची हे पाहत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारे हाफ त्रिकोण कसा तयार करायचा व कॉर्नर कसे घ्यायचे हे पाहिलेले आहे. गोलाकार चेन स्टिच घालताना आपला हात कसा वळवायचा हेही पाहिलेले आहे. तुम्ही मागील व्हिडिओमध्ये जाऊन ते पाहू शकता. आज आपण हाफ चौकोन कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. चेन स्टिच हाफ चौकोनाची कशी घालायची व कॉर्नर कसे घ्यायचे हे आपण इथे सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण सुरुवात करूयात. इथे आपण 423 नंबरचा जरी थ्रेड घेतलेला आहे. सुरुवातीला एक गाठ बांधून घेतलेली आहे. आता थ्रेड आपण हा रिंगच्या खाली ठेवणार आहोत. आपण आता ज्या दिशेने वर्क करणार आहोत त्या दिशेने सुईचं तोंड ठेवायचं आहे. धागा वर खालून वरती काढून घ्यायचा. सुरुवातीला मागच्या बाजूने एक छोटीशी चेन स्टिच घालून घ्यायची. कोणतंही वर्क करताना किंवा चेन स्टिच घालताना सुरुवातीला मागच्या बाजूने एक छोटीशी चेन स्टिच घालून घ्यायची, म्हणजे आपले मागच्या बाजूने वर्क उसवत नाही व आपले वर्क खराब होत नाही. इथे आपण एक कॉर्नर तयार करणार आहोत, त्याच्यामुळे आपण मागच्या बाजूने अगदी जवळ छोटीशी चेन स्टिच घालून घ्यायची आहे. नंतर पुढच्या दिशेने आपण चेन स्टिच घालणार आहोत. इथे सुद्धा आपण एक कॉर्नर तयार करणार आहोत. या दिशेने वर्क करायच्या अगोदर आपण मागच्या बाजूने एक छोटीशी चेन स्टिच घालून घ्यायची अगदी जवळ. नंतर पुढच्या दिशेने चेन स्टिच घालायची आहे. तुम्ही सुद्धा असे वेगवेगळे आकार काढून तुम्ही चेन स्टिचचा सराव करून घ्या, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजवर वर्क करणे सोपे जाते व आकारानुसार वर्क करणे सोपे जाते. सुरुवातीला साध्या कापडावर अशा प्रकारचे चेन स्टिच घालण्याचा भरपूर सराव करून घ्या.
हे पहा, इथे सुद्धा आपण मागच्या बाजूने वरच्या साईडला एक छोटीशी चेन स्टिच घालून घेतोय. ते आपला कॉर्नर तयार करून घेतोय. नंतर खालच्या दिशेने चेन स्टिच घालून घ्यायची आहे. खालून वरती धागा काढताना अगदी ओढून घ्यायचा नाही. जर ओढून घेतला तर आपला धागा तुटू शकतो व आपले वर्क खराब होऊ शकते. इथे सुद्धा आपण एक कॉर्नर तयार करून घेऊया. अगदी जवळ एक छोटीशी चेन स्टिच घालते बॅक साईडला, नंतर पुढच्या साईडनं चेन स्टिच घालून घ्यायची आहे. जर काही तुम्हाला अडचण असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हे पहा, इथे सुद्धा आपण कॉर्नर तयार करून घेतोय. मागच्या बाजूला एक छोटीशी चेन स्टिच घालून घ्यायची, नंतर पुढच्या बाजूला वरच्या साईडला आपण चेन स्टिच घालून घ्यायची आहे. चेन स्टिचचा भरपूर सराव झाला म्हणजे आपल्याला कोणतेही वर्क कोणत्याही आकारानुसार करणे सोपे जाते. इथे आपण एक गाठ बांधून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण हाफ चौकोन कसा तयार करायचा, कॉर्नर कसे घ्यायचे हे पाहिलेले आहे. तुम्हाला जर काही अडचण असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.